डायरी या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं. त्याचबरोबर या ठिकाणी बैराग प्रसन्न जीवा टॅलेंट ग्रुप क्षेत्रमाऊली आणि अक्षय राजेंद्र गिरी सातारा याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी रमेश बापू लावंड पानडावर दररोज याही गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे. या मैदानातील या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी. हा, या मैदानामध्ये या ठिकाणी 7 आणि 8 मध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. त्यामध्ये या ठिकाणी सामना निकालामध्ये तास क्रमांक 9 वर नवली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली आणि तास क्रमांक 10 वर नवली गाडी सेवागिरी प्रसन्न पुसेगाव आडवली या दोन्ही गाड्यांच्या ठिकाणी 7 आणि 8 नंबर आलेला आहे.
सुंदर अशा या ठिकाणी दोन गाड्या पाहिल्या. 9 नंबर तासावरती गाडी पाहिली राहुल विठ्ठल कापले गोडोली, गोडोलीकरांचा डायमंड आणि त्यांच्या जोडीला पळाला विरोडेकरांचा मल्हार. सुंदर अशी गाडी पाहिली डायमंड आणि मल्हारची गाडी, ती आजच्या मैदानातील 7 नंबरची उत्तेजनाचे मानकरी. तसंच या ठिकाणी 10 नंबर तासावरती गाडी पाहिली सेवागिरी प्रसन्न पुसेगाव. सुंदर अशी गाडी पाहिली आडवली आणि पुसेगावकरांचा दिनेश म्हात्रे यांचा बादशाह पाहिला, ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे उत्तेजनाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी, आझाद भारत केसरी 2024 मैदानातील 6 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब किकी या मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला राहुल अप्पा कुर्लेकरांचा कलम 302 बाबेगाव आणि त्यांच्या जोडीला पाहिला सोन्या पॅच क्लब किकवी, किकवीकरांचा आदत किंग बन्नी. सुंदर अशी गाडी पाहिली बाब्या आणि बन्नीची गाडी, ती आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी, आझाद भारत केसरी 2024 मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी हा एकविरा प्रसन्न दर्जाई ब या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली दर्जाईकरांची आणि सुलतानची गाडी, ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
त्याचबरोबर या ठिकाणी आझाद भारत केसरी 2024 या मैदानामध्ये या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न गुड्डेरतन म्हात्रे डोंबिवली सागाव आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 4 वरती गुड्डी रत्न म्हात्रे सागाव डोंबिवली आणि अक्षय राजेंद्रगिरी सातारा या नावावरती सुंदर अशी गाडी पाहिली. घरचा साज पाहिला भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग पक्षा. सुंदर अशी गाडी पाहिली पक्षा आणि वजीरची गाडी, सुंदर अशी गाडी आणि नितीन ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी, आझाद भारत केसरी मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून आलेली गाडी निष्णायदेवी प्रसन्न आदरकी आणि झेंडा पंच राजेंद्र बापू धनाडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जे आदत कोणाने लक्षात घ्या प्रेक्षकांचं, मन हिसकावून घेतलं असा पाहिला धनाडे बापू कोरेगावकरांचा शंकर आणि त्यांच्या जोडीला पाहिला राऊतवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि शंकरची गाडी. सुंदर अशी गाडी आणली विकास ड्रायव्हर दुर्गवाडीकरांनी. ती आजच्या मैदानातील 3 नंबरची मानकरी.
आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी मैदानातील 2 नंबरचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वर नवरी गाडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव तदोळे आणि सासवडकरांचा बलमा पाहिला आणि त्यांच्या जोडीला पाहिला आदत किंग. कमी काळामध्ये नाव लौकिक केलं असा संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गाडी पाहिली, बलमानी गजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली भैयाड्यावर वाटेगावकरांनी. ती आजच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी.
सुंदर असं मैदान भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी पार पडलं. एकूण या ठिकाणी 73 गट झाले, 10 सेमी झाले आणि एक फायनल झाला. आणि या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये 1 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी स्वरा विजय मधने फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आदत भारत केसरी 2024 मैदानामध्ये आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, आदत भारत केसरी प्रथम क्रमांकाचा मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जीवन ड्रायव्हरना सत्कार बार सुरू आणि दिनेश गावन वरुण गोरे यांचा सुंदर आणि त्यांच्या बाजूला पाहिला स्वप्नील राजे दीपक साखरे मोरो आणि साखरे उद्योग समूह मोरुमकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर सुंदरची गाडी, सुंदर अशी गाडी आणि प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकरांनी ती आजच्या मैदानातील आदत भारत केसरी 1 नंबरची मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानामध्ये सर्व विजेते बैलगाडी मालक, चालक, शौकीन, व्यावसायिक आणि प्रेक्षकांचे या ठिकाणी सदस्य या ठिकाणी आभार आहे.